नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
पोलादपूर तालुक्यात तसेच शहरातील विविध भागात दत्त जयंती मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच दत्तरायांच्या मंदिरात अभिषेक, कीर्तन, भजन आणि महाप्रसाद यांसारख्या धार्मिक कार्यक्रमांना भाविकांची मोठी उपस्थिती लाभली. बाजेरी येथील श्री दत्त मंदिरात दिवसभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता. मंदिर परिसरात भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. पोलादपूर शहरातील पोलीस स्टेशन परिसरात असलेल्या श्री दत्त मंदिरातही महाप्रसादाचा लाभ भाविकांनी मोठ्या उत्साहात घेतला. जागमाता नगर, रोहिदास नगर तसेच सावित्री नदीच्या तीरावरील श्री दत्त मंदिरातही दिवसभर भाविकांची मोठी गर्दी होती. संपूर्ण तालुक्यात भक्तिमय वातावरण पसरले होते. काही ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. भोगाव येथील दत्तवाडीमध्ये दोन दिवसाचा श्री दत्त जन्मोत्सव साजरा झाला. यानिमित्त पुणे रहिवासी संघ आणि श्री अजय सपकाळ यांच्या वतीने दिवसभर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही पार पडला. बोरवले गावात अखंड हरिणाम सप्ताह तर कोंडवी येथील श्री दत्त मंदिरातील दत्त जन्मकाळ उत्सव मोठ्या आनंदात आणि लोहारे देऊळ कोंड येथे ही भक्तिभावाने साजरा झाला. एकूणच संपूर्ण पोलादपूर तालुका दत्त भक्तीने आणि भक्तिमय उत्साहाने भरून गेला होता. kokanvarta news, Poladpur.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.